बरं जवळ.
दिलीप माधव लोखंडे, अं, मुक्काम जवळ, पोस्ट दीक्षित, तालुका निफाड.
मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव अकरा अठ्ठ्याण्णव.
आपण केरन तंत्रज्ञान किती वर्षापासून वापर करताय?
मला किरण तंत्रज्ञान साधारणतः तीन एक वर्षापासून मी वापरतोय.
आता या ऊसाला आपण वापर केलाय, बरोबर?
हो.
तर काय अनुभव आला आपल्याला?
मला पहिल्यापेक्षा ह्या आता वेळेस म्हणजे कसं कांडी अं, भरपूर मोठी झाली आणि बांडी एकदम हे हिरवीगार आहे आणि अं, ऊसाची कांडी पण जो सतरा ते अठरा एकोणीस वीस कांड्याचं आहे.
हां. ऊसाचं किती कांडे मोजा बरं.
वीस कांडे आहे साधारण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
किती महिन्यात झाला हा ऊस?
हे अकरा महिन्याचं आहे.
अकरा महिन्याचा आहे, बरोबर?
हो.
आणि आपण ह्या क्षेत्रात पूर्वी ऊस करत होते, बरोबर?
हो.
साधारण चार पाच वर्षापूर्वी, बरोबर?
हो. आता नव्हता एवढा, उ- उ- उंची पण वाढत नव्हती एवढी.
तेव्हा असं ऊस व्हायचा का? आणि आता अकरा महिन्याचा ऊस झालाय, आपण आज तोडणी चालू आहे.
आणि
बांडीचा कलर कसा आहे बरं?
पण एकदम निळागार आहे ना एकदम.
बरोबर ना?
हो.
आणि मग केरन तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी.
ओ, मातीमध्ये काय बदल वाटतो का तुम्हाला?
मातीमध्ये म्हणजे असे भुसभुशीत दिसतंय बा, अशा पद्धतीने बघा अशा पद्धतीने भुसभुशीत झालं हे पण.
बर. ओके, तुम्ही धन्य अं, तुम्ही म्हणजे अं, समाधानी आहे ना?
हो हो, समाधानी.
ओके, धन्यवाद.
हो.